स्वागत आहे Marathi Paradise या चॅनलमध्ये. आज आपण 1960 ते 2024 पर्यंत झालेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पाहणार आहोत. यामध्ये कोणाचा कार्यकाळ किती दिवस होता व कोणत्या पक्षाचे मुख्यमंत्री होते, तसेच त्यांचा मतदारसंघ कोणता होता हे पाहणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. 1956 पासून मुंबई राज्याचे तिसरे मुख्यमंत्री असणारे यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. यशवंतराव चव्हाण हे कराड उत्तर या मतदारसंघामधून आमदार होते. यांचा कार्यकाळ 1 मे 1960 पासून ते 20 नोव्हेंबर 1962 पर्यंत होता. हे 2 वर्ष 203 दिवस मुख्यमंत्री होते आणि यांचा पक्ष हा काँग्रेस होता. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. यांच्यानंतर मारोतराव कन्नमवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. यांचा मतदारसंघ सावली हा होता. यांचा कार्यकाळ 20 नोव्हेंबर 1962 पासून ते 24 नोव्हेंबर 1963 पर्यंत होता. मारोतराव कन्नमवार यांचा मुख्यमंत्री पदावर असताना मृत्यू झाला होता. हे 1 वर्ष 4 दिवस मुख्यमंत्री होते. हे सुद्धा काँग्रेस पक्षाकडून मुख्यमंत्री होते. यानंतर बाळासाहेब सावंत यांना 25 नोव्हेंबर 1963 ते 5 डिसेंबर 1963 पर्यंत 10 दिवसांसाठी हंगामी मुख्यमंत्री केले जाते. यांचा मतदारसंघ चिपळूण हा होता. यांच्यानंतर वसंतराव नाईक यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री केले जाते. वसंतराव नाईक हे 5 डिसेंबर 1963 ते 19 फेब्रुवारी 1975 पर्यंत मुख्यमंत्री होते. यांचा कार्यकाळ 11 वर्ष 78 दिवस होता. वसंतराव नाईक हे आतापर्यंतचे सर्वात काळासाठी राहिलेले मुख्यमंत्री आहेत आणि यांचा मतदारसंघ पुसद हा होता व यांचाही पक्ष काँग्रेस हा होता. यांच्यानंतर शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. यांचा मतदारसंघ हा भोकर होता. हे 21 फेब्रुवारी 1975 ते 17 मे 1977 पर्यंत मुख्यमंत्री होते. यांचा कार्यकाळ 2 वर्ष 28 दिवस एवढा होता व हे सुद्धा काँग्रेस पक्षाकडून मुख्यमंत्री होते. वसंतदादा पाटील हे 17 मे 1977 ते 18 जुलै 1978 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. यामधील काही काळासाठी हे विधानसभेमधून आमदार होते, तर काही काळासाठी सांगली मतदारसंघामधून हे आमदार होते. यांच्यानंतर शरद पवार हे महाराष्ट्राचे सहावे मुख्यमंत्री होतात. शरद पवार हे बारामती मतदारसंघामधून आमदार होते. यांचा कार्यकाळ 18 जुलै 1978 पासून ते 17 फेब्रुवारी 1980 पर्यंत होता. हे 1 वर्ष 214 दिवसांसाठी मुख्यमंत्री होते व यांचा पक्ष भारतीय काँग्रेस समाजवादी हा होता. शरद पवार हे महाराष्ट्राचे सर्वात कमी वयात झालेले मुख्यमंत्री आहेत. 1980 मध्ये महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होते. राष्ट्रपती राजवट 7 फेब्रुवारी 1980 पासून ते 9 जून 1980 पर्यंत 113 दिवस होते. राष्ट्रपती राजवट संपल्यानंतर अब्दुल रहमान अंतुले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. हे 9 जून 1980 पासून ते 21 जानेवारी 1982 पर्यंत मुख्यमंत्री होते. यांचा कार्यकाळ 1 वर्ष 226 दिवस एवढा होता. हे श्रीवर्धन मतदारसंघामधून आमदार होते व यांचा पक्ष काँग्रेस हा होता. बाबासाहेब भोसले 21 जानेवारी 1982 पासून ते 2 फेब्रुवारी 1983 पर्यंत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. हे 1 वर्ष 12 दिवसांसाठी मुख्यमंत्री होते. बाबासाहेब भोसले हे नेहरू नगर मतदारसंघामधून आमदार होते. पुन्हा वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. 2 फेब्रुवारी 1983 पासून ते 3 जून 1985 पर्यंत हे मुख्यमंत्री होते. यावेळेस हे 2 वर्ष 121 दिवस मुख्यमंत्री होते. वसंतदादा पाटील हे सांगली मतदारसंघामधून आमदार होते. यांच्यानंतर शिवाजीराव निलंगेकर हे 3 जून 1985 पासून ते 12 मार्च 1986 पर्यंत 282 दिवस मुख्यमंत्री होते. यांचा मतदारसंघ निलंगा हा होता व पक्ष काँग्रेस. पुन्हा शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. हे 12 मार्च 1986 पासून ते 26 जून 1988 पर्यंत मुख्यमंत्री होते. दुसऱ्या वेळेस हे 2 वर्ष 107 दिवसांसाठी मुख्यमंत्री होते. यावेळेस हे विधानसभेमधून आमदार होते. दुसऱ्यांदा शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात.
26 जून 1988 ते 26 जून 1991 पर्यंत 2 वर्ष 364 दिवस हे मुख्यमंत्री होते. यावेळेसही बारामती मतदारसंघामधून आमदार होते व यांचा पक्ष काँग्रेस हा होता. शरद पवार यांच्यानंतर सुधाकरराव नाईक हे 25 जून 1991 ते 6 मार्च 1993 पर्यंत मुख्यमंत्री होते. सुधाकरराव नाईक हे 1 वर्ष 254 दिवस मुख्यमंत्री होते व यांचा मतदारसंघ पुसद हा होता. तिसऱ्या वेळेस शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. यावेळी 6 मार्च 1993 ते 14 मार्च 1995 पर्यंत 2 वर्ष 8 दिवस हे मुख्यमंत्री होते. यावेळेस हे विधान परिषदेमधून आमदार होते. यांच्यानंतर शिवसेना भाजप युतीचा मुख्यमंत्री होतो. मनोहर जोशी हे 14 मार्च 1995 ते 1 फेब्रुवारी 1999 पर्यंत मुख्यमंत्री होते. मनोहर जोशी यांचा कार्यकाळ 3 वर्ष 334 दिवस होता. यावेळेस यांचा पक्ष शिवसेना हा होता व मतदारसंघ दादर होता. नारायण राणे 1 फेब्रुवारी 1999 ते 18 ऑक्टोबर 1999 पर्यंत 259 दिवस मुख्यमंत्री होते. यावेळेस नारायण राणे हे शिवसेना पक्षात होते व यांचा मतदारसंघ मालवण हा होता. नारायण राणे यांच्यानंतर विलासराव देशमुख हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. 18 ऑक्टोबर 1999 ते 18 जानेवारी 2003 पर्यंत हे मुख्यमंत्री होते. विलासराव देशमुख हे 3 वर्ष 92 दिवसांसाठी मुख्यमंत्री होते व हे लातूर शहर या मतदारसंघामधून आमदार होते. सुशील कुमार शिंदे हे 18 जानेवारी 2003 ते 1 नोव्हेंबर 2004 पर्यंत मुख्यमंत्री होते. यांचा कार्यकाळ 1 वर्ष 288 दिवस एवढा होता व हे दक्षिण सोलापूर या मतदारसंघामधून आमदार होते. यानंतर पुन्हा विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री होतात. 1 नोव्हेंबर 2004 ते 8 डिसेंबर 2008 पर्यंत हे मुख्यमंत्री राहतात. दुसऱ्या वेळेस त्यांचा कार्यकाळ 4 वर्ष 37 दिवस एवढा होता. यांच्यानंतर अशोक चव्हाण हे 8 डिसेंबर 2008 पासून ते 11 नोव्हेंबर 2010 पर्यंत 1 वर्ष 338 दिवस मुख्यमंत्री होते. हे भोकर या मतदारसंघामधून आमदार होते व यांचा पक्ष काँग्रेस हा होता. अशोक चव्हाण यांच्यानंतर पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. हे 11 नोव्हेंबर 2010 ते 28 सप्टेंबर 2014 पर्यंत मुख्यमंत्री होते. यांचा कार्यकाळ 3 वर्ष 221 दिवसांसाठी होता. यावेळेस पृथ्वीराज चव्हाण हे विधान परिषदेचे आमदार होते. पुन्हा महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होते. 28 सप्टेंबर 2014 पासून ते 31 ऑक्टोबर 2014 पर्यंत महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतात. देवेंद्र फडणवीस हे 31 ऑक्टोबर 2014 ते 12 नोव्हेंबर 2019 पर्यंत मुख्यमंत्री होते. यांचा कार्यकाळ 5 वर्ष 12 दिवस एवढा होता. देवेंद्र फडणवीस हे पहिले मुख्यमंत्री आहेत ज्यांनी 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला आहे. यानंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये 11 दिवसांसाठी राष्ट्रपती राजवट लागू होते. काँग्रेस व शिवसेना युती करून उद्धव ठाकरे 28 नोव्हेंबर 2019 पासून ते 30 जून 2022 पर्यंत मुख्यमंत्री राहतात. उद्धव ठाकरे हे 2 वर्ष 214 दिवस मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरे यावेळेस विधान परिषदेचे आमदार होते. यानंतर शिवसेनेमध्ये फूट पडते व शिवसेना भाजप मिळून मिळून एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात. व्हिडिओ.